चाकणमध्ये आज झालेल्या या भीषण अपघातातला बेदरकार अवजड वाहन चालक हा मूळचा हरियाणा येथील आहे. हा पंचवीस ते तीस वर्ष वयाचा चालक धुंद नशेत असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या कंटेनर चालकाने सगळ्यात पहिल्यांदा चाकण शिक्रापूर रस्त्यावरती चाकणमधल्या माणिक चौकात एक महिला आणि एका मुलीला धडक दिली. त्यात त्या दोघी गंभीर जखमी झाल्या. त्यानंतर बिथरलेल्या या कंटेनर चालकाने पुढे रस्त्यावरती कडाचीवाडी, भोसे, शेलगाव फाटा येथील रसिका हॉटेल ते बहुळपर्यंतच्या बारा ते पंधरा किलोमीटरपर्यंतच्या अंतरात आठ ते दहा वाहनांना धडाधड धडका दिल्या. एक बेदरकार वाहन चालक अपघात करत चालला याची माहिती चाकण पोलिसांना तात्काळ काही स्थानिकांनी, काही प्रत्यक्षदर्शींनी दिली. त्याच्यानंतर चाकण पोलीस आणि काही तरुणांनी या बेदरकार कंटेनर चालकाचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी काही ठिकाणी पुढं फोन करून वाहने आडवी लावण्याचा प्रयत्न केला. मात्र बेभान झालेल्या कंटेनर चालकाने सर्व वाहने भरधाव कंटेनरने धडाधड धडका देऊन बाजूला केली आणि तिथून पुढे गेला. बहुळ परिसरात चाकण पोलिसांनी एका ठिकाणी बॅरिकेटिंग केलं होतं, ते त्याच्या लक्षात आलं. त्याच्यानंतर त्याने एवढा मोठा कंटेनर तिथून ट्रेलर त्याने तिथून यू टर्न घेतला. त्याच्यानंतर तो पिंपळगावपर्यंत आला. मागं असलेल्या पोलिसांच्या व्हॅनला एर्टिगा मोटर जी होती तिलासुद्धा त्यांनी धडक दिली. त्याच्यानंतर पोलिसांच्या मोटारीचं नुकसान केलं. त्याच्यानंतर परत तिथून यू टर्न घेतला पिंपळगावपासून आणि तो शिक्रापूर दिशेने पळून जाऊ लागला. त्याच्यानंतर शिक्रापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चौफुला वाजेवाडी जवळच्या भागात काही तरुणांनी एक हायवा डंपर रस्त्यात आडवा लावला. त्याच्यानंतर हा कंटेनर चालक तिथं जाऊन त्याला धडकला आणि कंटेनर थांबला. त्याच्यानंतर स्थानिकांनी त्याला पकडलं. त्याचा पाठलाग करणारे काही लोक आणि स्थानिक यांनी त्याला पकडलं आणि संतप्त जमावाने त्याला जबरदस्त मारहाण केली, बेदम चोप दिला, लाकडी दांडकी दगड मारून त्याला अक्षरशः नग्न केलं. घटनास्थळी चाकण पोलीस पोहोचले. त्याच्यानंतर त्यांनी या कंटेनर चालकाला अक्षरशः या अत्यंत संतप्त झालेल्या जमावाच्या तावडीतून सोडवलं. आता त्याला उपचारांसाठी शासकीय रुग्णालयात दाखल केल्याचं समजतंय. अवजड वाहन चालक अशा बेदरकार वाहन चालवण्याची काही पहिलीच घटना नाही. अनेक निरपराध यापूर्वी देखील अशा अवजड कंटेनर ट्रेलरच्या वाहतुकीमुळे मृत्यूच्या दाढेत आलेले आहेत. चाकण, तळेगाव, रांजणगाव या एम I D C भागामुळे नेहमीच या भागात अवजड वाहनांची वर्दळ असते. मागील वीस वर्षांपासून तळेगाव ते शिक्रापूर दरम्यानच्या महामार्गाचं काम लाल फितीत अडकून पडलं आहे. केवळ घोषणा होतात आणि पुढं या कामाचं काहीच होत नाही आणि त्याच्यामुळे हे सगळं घडतं आहे. अरुंद रस्ते, वाढते अतिक्रमणं, अवजड वाहनांची रहदारी यामुळे चाकण औद्योगिक परिसराचा अक्षरशः श्वास कोंडला आहे. अवजड वाहतुकीला सकाळी आणि सायंकाळी काही वेळ बंदीचा निर्णय आणि अतिक्रमण कारवाई करून त्याच्यामध्ये काही उपाययोजनाचा करण्याचा प्रयत्न झाला, मात्र तो फारसा परिणामकारक ठरलेला नाही आता दिसून येत आहे. अवजड वाहतूक अव्याहतपणे सुरूच आहे या भागामध्ये.